आमच्या ताईंच्या बसलेल्या वरती पाय पायी तर नाही मी चालू शकणार आणि घोड्यावर पण नाही बसणार, तर मी डोलीमध्ये बसणार आहे. Vande Bharat train आलेली आहे वैष्णोदेवीसाठी जाण्यासाठी. तर आम्ही आता सगळे जेवढे आमचा ग्रुप आहे तेवढं आम्ही ट्रेनमध्ये बसतोय आता. तर बघा, आम्ही वंदे भारतमध्ये बसलेलो आहोत. आम्ही आमच्या डब्यांमध्ये 5 जण आहोत. त्या ताई 3 आहेत तिकडे आणि आम्ही निंबाळकर सर आणि मी आहे इथे. बघा, ही वंदे भारत ट्रेन बघा, एकदम विमानात जशी सीटा असतात ना त्या सीटाप्रमाणे आहे ही. आमच्या ताई त्या बसलेल्या आहेत तिकडं, ते सर बसलेले आहे आणि इथे मी बसलेली आहे. तर बघा, आम्ही त्या वंदे भारत ट्रेनमध्ये बसलो. तिथे आम्हाला त्यांनी जेवण दिलेलं आहे. त्या जेवणाबरोबर पाण्याची बॉटल पण दिलेली आहे. हे बघा त्यांचं जेवण. ही पनीरची भाजी आहे, हे दही आहे, हो, आणि मिक्स भाजी आहे, हे डाळ आहे, या पोळ्या आहेत आणि भात आहे, पाण्याची बॉटल आहे.
पनीर, बटाटा.
एवढं सगळं त्यांनी आम्हाला ट्रेनमध्ये दिलं आहे. बघा, आम्ही इथे या स्टॉलमध्ये ना सिम घ्यायला आलेलो आहे. आम्ही सिम घेतलं यांच्याकडनं. या स्टॉलमध्ये बघा किती फ्रूट्स आहे. हे अक्रोड, हे सफरचंदाचे असे चिप्स वाळून ते लोक ना विकतात. हे चेरी वगैरे आहे.
हाय, रोड आहे हे. या दुकानामध्ये मी आलेले आहे. हे अंजीर आहे. रूममध्ये आलेलो आहे. आमच्या रूमचं हॉटेलचं नाव आहे ग्रीन व्हॅली. ग्रीन व्हॅली ना ताई? Green valley. आणि आता आज आम्ही खूप खूप थकलेलो आहे, तर आम्ही आता मुक्काम करणार आहे आणि सकाळीच वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. त्यामुळे सगळे जेवढे आम्ही लोक आहोत, 18-19 लोक, ते उतरलेले आहोत आता वैष्णोदेवीसाठी जाण्यासाठी. बघा, ही माझी जिजाजी आहे, ह्या माझ्या मैत्रीण आहे, हे आमचे सगळे माझी फ्रेंड आहे, हे आमच्या ताई आहेत. हे सगळे लोक, काही लोक बाकीचे पुढे गेलेले आहेत. तर ते मी बघा, आम्ही इथं जम्मूला आलेलो आहे. तर आमचे नेटवर्क वगैरे सगळे बंद झालेले आहे फोन. तर आम्ही या फोनसाठी ना सिम घ्यायला चाललेलो आहेत. अरे बघा, हे आमचे दाजी आहेत, आमचे हे टूर्स मॅनेजर आहेत, ते पुढे चाललेले आहेत ते. तर आम्ही सिम घेण्यासाठी चाललो आहे. ती गर्दी आहे बघा रेल्वे स्टेशनवर. पुढे मी दाखवतेच आहे तुम्हाला. आमचे टूर्स मॅनेजर आहेत, यांचं नाव निंबाळकर आहेत आणि ते याचं नाव काय आहे?
Kuber holidays.
Kuber holidays. ते पुण्याचे आहेत. त्यांची आम्ही आता जम्मू काश्मीरमध्ये तिथं आलेलो आहोत आणि त्या ट्रेनमधून आमचे जे आमचा ग्रुप आहे तो बसलेला आहे. आम्हाला वैष्णोदेवी जाण्यासाठी वंदे भारत ट्रेन येणार आहे. त्या ट्रेनने आम्ही तिथे जाणार आहोत वैष्णोदेवीसाठी, कटराला जाणार आहोत. तर हे रेल्वे स्टेशन मी तुम्हाला जम्मूचं दाखवते आहे. बघा, इथले स्टॉल, हे ट्रेनच्या तिथं जे लोक बसलेले आहेत ते, आणि इथले जे स्टॉल आहेत ते, इथं पुरी, चावल, राजमा अशा प्रकारे जेवण घेतात लोक. इथं स्टॉल आहेत छोटे छोटे, हे बघा. हे फळं, फ्रुट्स आहेत, काकडी, द्राक्षे, संत्री, केळी वगैरे. आणि हे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे आहे तिथे. खेळणी दाखवते विकण्यासाठी येतात, राहतात तिथं. लहान लहान मुलं येतात. तर इथे बघा, इथले स्टॉल असे रेल्वे स्टेशनवरचे स्टॉल आहे ते. वही जेवणाचं आहे.
आणि ही जी ट्रेन दिसते, या ट्रेनमधनं आम्ही आणि बघा, हे आमचे जे टूर्सचे लोक आहेत ना, हे इथं उतरलेले आहेत, बसलेले आहेत. आमची ट्रेन इथे आहे, त्याच्यामुळे आम्ही बसलोय, वेट करतो आहे ट्रेनचा. रात्रीचे 11 वाजलेत आमची, तरी एवढी गर्दी आहे. वरती पायी पायी तर नाही मी चालू शकणार आणि घोड्यावर पण नाही बसणार, तर मी डोलीमध्ये बसणार आहे. मी डोलीवर जेव्हा बसेल तेव्हा तुम्हाला सांगेलच. ओके. घोड्यावरनं उतरलो खाली आणि इथं थांबले. तर घोडे त्यांना खाण्यासाठी त्यांनी तिकडे नेले, तर आम्हाला थोडा नाश्ता करायचा आहे. तर आम्हाला आमच्या टूर्सवाल्यांनी नाश्ता दिला आहे. बघा, हे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये ते आम्हाला नाश्ता दिला आहे. आणि नाश्ता म्हणजे छोले भटुरे दिले त्यांनी. तर आम्ही खातो आणि मग परत तुम्हाला दाखवतो. बघा, आम्ही घोड्यावर बसलेले वैष्णोदेवीला जाताना. बघा, तुम्ही घोड्यावर बसलेले. हे आमचे सगळे मेंबर बसलेले आहेत. इधर से घुमा भाई साहब. इधर देखो.
कोई बात नहीं, घोड़े आना।
गर्दी आहे बघा इथे. वैष्णोदेवीच्या इथे फार गर्दी आहे. बघा, आम्ही चाललेलो आहे गर्दीमध्ये. आज चैत्र महिन्यातला पहिला दिवस आहे देवीचा. बघा, आमची चेकिंग झालेली आहे आता इथे. चेकिंग करून आम्ही आता बाहेर चाललो देवीच्या दर्शनासाठी. आमचा ग्रुप चाललाय बघा पुढे आणि मी मागे आहे.
भैया, निकालो इनको भैया। सर, सर.
फार सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. फार गर्दी आहे आज. आम्हाला रात्रीचे आम्ही त्या लोकांनी आम्हाला टॅग दिलेले आहेत. आता आमची चेकिंग होणार आहे, त्यासाठी आम्ही एवढ्या गर्दीमध्ये थांबलेलो आहे. इथलं डेकोरेशन बघा किती सुंदर आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
किती छान आणि सुंदर आहे.
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
इथं फुलांचं नाव दिलंय त्यांनी, जय माता दी.
रेशू के साथ गेट नंबर 3 के बाहर मिले।
Moonlight spills the velvet dark, etching patterns, leaving its mark.
आमची माणसं आगे पुढे गेले आहेत ग्रुपचे.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
गर्दी बघा तुम्ही किती आहे.
Oh, whispering pines, sing.